बघा, चार लेकरं नेली आणि एकाच लेकरूला ठेवलंय. ही लेकरू बघा कुचमून बसलंय तोंड. बापू, तुला करमना वे बाळा? करमत नाही म्हणतंय बघा, टोपी घालून बसलंय या. बापाला म्हणतंय चल गावात पेप्सी आणायला, तर बाप म्हणतोय पैसा नाही. बापापाशी तर वावाच इराडलेला आहे सारखा, माझ्यापाशी पैसा नाही, माझ्यापाशी पैसा नाही. पैसा काय मग काय केला होता तेवढा पैसा काय केला? बाथरूमाला तेवढा खर्च केला वी? हा, खादीला पोटाला काय घालायचं? एवढंस लेकरू बोलतंय पेप्सी आणा, बिस्किट आणा, तर त्याला जाय नाही त्या गाडी घेऊन. हा, असलं कसलं माणूस म्हणायचं? लेकराची माया येत नाही. स्वतःच म्हणते ते, चार पोरीसनी ने, बांगड्या ही घाला येतं लग्नात. अहो, बांगड्या घाला येतंय बराबर आहे, ह्याला बांगड्या घाला येत नसत, त्याला बी वाटतं ना माझ्या मामाच्या लग्नात जावावं, फिरावं, काय करावं. का त्याला जीव नाही? हा, पोरीनं जावं आणि पोरानं जाऊ नये असं काय कुठं लिहिलेलं आहे का? हा, पण मला सकट लाज वाटली नाही. एकटे पोराला ठेवली, चार लेकरं घेऊन गेली. ह्याला आधीच लेकराची सवय आहे की लेकरं सोडून राहायची नाही. आणि दोसारलं लेकरून आजारी पडल्यावर काय करायचं? किती पैसा जाईल? तिला आधीच तेच करायचं होतं, आजारी पाडायचं असेल, हाय का नाही? हा, आणू गेली तिकडं, आणू बी सारखी बाबा बापू म्हणती, त्याला काय कळतच नाही या. आणि गेली ती गेली, 2-3 दिवस आधी जावं की, 8-8 दिवस आधी लग्नाला जायचं ही कुठं हाय का? कोणतरी बाई जाते का लग्नाला एवढ्या 8 दिवस अगोदर? सांगा बरं मला. हा, आणि मला म्हणते हिला बघवत नाही. मला बघवायला बघू नाही तर नाही बघू, मला विचारलंच नाही तू की ताई लग्नाला जाव का पूजे लग्नाला जाव म्हणून. ताई म्हणायचं राहू दे, पूजी तरी म्हणायचं ना मला. हा, पाक आता जाऊन आहेच अशी म्हणतीये मला म्हणल्यावर. तुला बोलू वाटना, काय करू वाटना. आज कशी काळजी केली नाही दिराची? फोन लावून, भाऊजी जेवलाव का? होय, भाऊजीला स्वयंपाक करूनच गेलती जणू. 10-12 चपात्या ती भाऊजी जेवायला. भाऊजी म्हणतो, होय होय जेवलो की. केलता का स्वयंपाक? केलता. तेवढं विचारायला स्वयंपाक केलता का म्हणून विचारती. करून जाताना नव्हतं तिला येत, भरपूर करून ठेवून जायचं दिराला. लय मायाची आहे या. आ, भाऊजी बी तिकडच गेलं सोडायला. आ, बहीण राहीना का म्हणते, माहेराला गेली ती बराबर आहे. भाऊजीने सासरवाडीत राहायचं असं कुठं लिहिलंय का? आ, लग्नाला आदल्या दिवशी जावं, हळदी दिवशी. हळदी दिवशी गेलं की लगीन लागलं की जेवलं की माणूस घरी येतंय आपल्या आपल्या परपंचाला. तिकडं गेल्या तिकडंच बसले ते. दोघा दोघांचं काय काम आहे व तिकडं?
हा, गेली ती गेली 8 दिवस, स्वतः गेली ती गेली, नवऱ्याला बी घेऊन गेली. आणि इथं जनावर चित्रा कोण बघायचं? आ आणि परत म्हणायला भाऊजी बघायला रिकामच. भाऊजीला एकट्याला होईना की काम. भाऊजीने एक केलं की दुसऱ्याला तिरगी मिरगी येतो या भाऊजी. मला माहितीये की भाऊजी कसं काम करते तर कसं नाही. मॅच वाडा लोटला, शान तेवढे टाकले चार पावट्या, म्हशीत दूध काढलं, दोघांना करडाला पाजलं, स्वयंपाक केला, भांडी घासली, फरशा पुसल्या, सारून काढायचं म्हणलं लय ऊन लागतंय आता काढावं थोड्या वेळानं, म्हणून बसले आता काट्यावर. हा, सारवलं सकट नाही की सगळं उकणून वाटा गेला या. फरशा तेवढ्या पुसून गेली या, तरी जे डाग झालंच की लेकरं खेळते ती पोरं ही डाग पडते सगळं सफरचंदाचं ह्याजन ह्याजन, काय करायचं मग पुसून घेतलं अजून. आणि म्हणती ताईला ही नाही ती नाही, अक्कल नाही. माझी अक्कल काढणारी तू कोण ग? आ तुझ्या तोंडून आले का ताय मी जाती, ही कर ती कर, स्वतः चपात्या करते, बांधते, काय काय लेकरासनी कापड घालते, बॅगी काय भरते आणि माझ्याकडे वाकडं तोंड करते. पण म्हणली सकट नाही ताय येते का लग्नाला म्हणून. आ हिच्या तोंडाला काय झालं? कोण बी शेजारचं म्हणतंय येतं का लग्नाला, म्हणतं का नाही? तिची आई मस्त फोन करून म्हणती या, माझा काय नंबर नाही पण तिच्या लेकीच्याच मोबाईलवर आल्यावर पूजाला सांग ये बांगड्या भरायला, तर तुझे तू सांग म्हणती या. का हिला तोंड नाही वी सांगायला? ताय माझी आई म्हणते की बांगड्या भरायला ये ही, असं बोलाय का? पोरगी सांगते दीदी मला, पण म्हणली नाही शेवटी जाताना भाऊजी असं का तोंडून आलं नाही, चल ती चालली तर तुला बी घालवतो, कस तरी आम्ही खाल्लं होतं आता खातो, असं म्हणाय पाहिजे ना. नाही जावा दोघी बी, वाहिलंय का? हा त्यांना बी वाहिलंच राहायचंय व, त्यांना कुठं एकत्र राहायचंय. ही जनावर जित्रा आता बघाय हाय की आम्ही मोकळं, ही दोघं बोंबलत फिरायला मोकळी झाली आता. हिला भ्या नाही, कोणाचं दरद नाही, नवरा दीर हातात मुठीत धरलाय हिनं. दीर बी म्हणतो तिनं लय काम केलंय ग, केलंय र भावा, जाऊ दे तिला. होय लय काम करून माड्या माड्याच बांधले जणू काम करून, लय काम केलं, लय नॅट लागलं. कशाच नॅट लागलं? आज 4 इटा दिल्या म्हणून मी. आम्ही मस्त किती काम केलं तर आम्हाला कोण तोंडून येत नाही की लय काम केलं म्हणून. थोडं भाऊजाईने काम केलं नाही लगेच दिसून आलं. मी किती काम केलं तरी मला कोण म्हणत नाही, ही मुदाम करताय म्हणत. आजारी पडली तर मला सारखी म्हणायची ही मुदामच करतीय, ही मुदामच करतीय. खाऊ कसं वाटत नसतं, हा जेवतच नाही, हिला शेलगास पाहिजे. आव शेलगास पाहिजे नाही नाही पाहिजे, पण माणसाला खाऊ वाटलं तरच खाताय ना. आजारी पडल्यावर ही तर खाते का? खा खा म्हणून वरडावं लागतं.
काय करायचं, जाऊ द्या. ह्या एवढ्याशा पोराला ठेवून गेली, मला वाईट वाटतंय व. नाही मोनी बी ठेवून जा म्हणत होती तिला मी, पण मोनी बी सारखी मी लग्नाला जाणार, मी लग्नाला जाणार, बांगड्या भरायला जाणार. काय लिकरू आहे ती, मी म्हणत नाही की दिदी ही गेली आपल्या बांगड्या भरायला. तिची आई बाप खुनशी नाही ती बरं का, लिकीगत लेक खुनशी आहे पण आई बाप खुनशी नाही ती. आई बाप लय चांगले आहे ती, खोटं का बोलायचंय. ती बी हीच नातवांड हीच लेक अशी समजते ती, पण हिला वाटत नाही ही जाव आपली बहीण आहे की ही ती. तिचा आईबाप मस्त चांगले आहे ती, ही बाय चांगली नाही बाया. पण मग थोडी सकट चांगली नाही. आधी मी मस्त म्हणायचे जाव माझी लाखात एक, जाव माझी चांगली. जावं तिचं तिचं ही दावून दिलं मला, गुण दावून दिलं, कशी आहे जाव कशी नाही सगळं दावलं मला. पण भाऊजीला वाटलं पाहिजे आता एवढ्या दिवस आपण 8 दिवस राहायचं का सासरवाडीत? तुम्हाला तर काय वाटतंय का भाऊजी सासरवाडीत एवढ्या दिवस राहायला? हा अव माणूस तोंडाव नाही म्हणजे तर माग म्हणतं लगा आमका तमक्याचा जावाय किती दिवस राहिला या असं म्हणतं. एवढं ध्यानात राहू द्या. म्हणून आपलंच घर असतं या माघारी, इथं काम कोण करायचं? तुम्ही जाऊन तिथं बसायचा आरामशीर. ही जनावर जित्राब शेरड करड, बायको म्हणते की बोकडाला कशी हात लावून देते. आता 8-8 10-10 दिवस तिकडं माहेरात राहायची, इथं जनावर कोण सांभाळायची ग? मला म्हणते बोकडाला हात लावून देत नाही. आता मीच लावून देत नाही बहादरने, ये तू आता बोकडाला हात लावायला, तुला दवती तांगडेच मोडून हातात देती बघ. निस्ती बोलती मला मी जनावर मी जनावर मी जनावर. का जनावरच करतीय? 10-10 दिवस जाऊन राहायचीच तिथं. हा एवढ्या दिवस तिथं चिटपात्र दिसणार मला कुठं, एकटीच दिसती आणि लेकरं आणि त्यांची घरातली आहेत तेवढी, पै पाहुणी तर दुसरी कोणच दिसणार की, एकटीच 10-10 दिवस जाऊन राहायचीच. हा त्यासने संसार आहे, तुला संसार नाही म्हणून तू गेली 10 दिवस, पण दुसरं कोण येत नसतं. इथंच म्हणायचे भया माझी मावशी म्हणते की मी यायचे, माझी बहीण म्हणते की मी यायचे, अमकं म्हणतंय की मी यायचंय ना आज जायचे आणि तू कवा जायचे. ही मस्त 10 दिवस गेली, त्यासनी संसार आहे त्यामुळे तिघीच गेली नाही ती. का हेच मनानं सांगत होतं, फोन लावून करत होतं का खोटं खोटं बोलत होतं, माझी मावशी अशी म्हणते की मी उद्या जायचे. आणि मावश्या कशा गेल्या नाही त्या मग? हा हीच खोटं बोलत होती वा. हिला वाटायचं की माझ्यावर काय आलं नाही पाहिजे, नाही हिला तर 10 दिवस आधी जायचं होतं म्हणून तशी करत होती. मला नुसतं खेळवत होती व, म्हणजे मला वाटावं की खरंच तिच्या मावशी जायचे त्या मी जाऊन द्या. मलाच विचारत नाही तर जा म्हणून, तर तिला कशी सांगू मी जा म्हणून? आ मला म्हणली नाही शेवटी जाताना सकट चलता ये म्हणून. आ बोलली सकट नाही की थोबाड तिकडं मोहर करून गेली. गेली ती गेली आणि नवऱ्याला सकट घेऊन गेली. महागारी लावायची ना अक्कल आहे का? हा स्वतःची स्वतः राहते माहेरात, दुसऱ्याला बी नेते, जनावर चित्रा कोण बघायची का इथं? हा.